नमस्कार प्रेक्षकांनो, सिनेसृष्टीतून एकामागून एक वाईट बातम्या समोर येत आहेत. प्रसिद्ध दिग्दर्शक श्याम बेनेगल यांचे दुःखद निधन झाले आहे. हे समांतर सिनेमाचे प्रणेते म्हणून ओळखले जातात. हे एकोणीसशे सत्तरच्या नंतरचे सर्वोत्कृष्ट चित्रपट निर्मात्यापैकी एक आहेत. यांना अनेक पुरस्कार मिळाले होते. त्यात अठरा राष्ट्रीय पुरस्कार, एक फिल्मफेअर पुरस्कार मिळाला होता. अशा या दिग्गज नेत्याचे काल सहा वाजून अडतीस मिनिटांनी अखेरचा श्वास घेतला. ते नव्वद वर्षाचे होते. बेनेगल हे किडनीच्या आजाराने त्रस्त होते. त्यांची मुलगी प्रिया बेनेगल यांनी वडिलांची माहिती दिली आहे. अघोर, निशांत, मंथन, भूमिका, जुनून, नेताजी सुभाषचंद्र बोस यासारख्या चित्रपटाचे दिग्दर्शक त्यांनी अगदी छान पद्धतीने केले होते. तर यांच्या कारकिर्दीत त्यांनी चोवीस चित्रपट काढले आहेत आणि दीड हजार फिल्मसाठी ॲड केले होते. त्यांनी न्यूयॉर्क आणि बोस्टनमध्ये लहान मुलाशी संबंधित दूरदर्शन क्षेत्रात काम केले होते. तर मित्रांनो, यांच्या नव्वदाव्या वाढदिवस चौदा डिसेंबरला साजरा करण्यात आला होता. अनेक महिन्यापासून श्याम बेनेगल गंभीर आजाराशी झुंज देत होते. तर श्याम बेनेगल यांच्या निधनाने आशयघन सिनेमाची निर्माती करणारा एक दिग्दर्शक गमावल्याची भावना प्रत्येक सिनेरसिक करत आहे. तर या दिग्गज नेत्याला आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली देऊया. अशीच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.